श्रीमती प्रमिलाताई शिंदे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
मी तर सर्वप्रथम सर्व माझ्या कर्पेवाडी रहिवासी संघर्ष समितीमध्ये असणाऱ्या सदस्यांना आणि नागरिकांना खरोखर मनापासून धन्यवाद देते की ज्या मॉबने ते उपस्थित राहिलेत. बघा, गरज आहे आपल्याला खरोखर एकत्र येण्याची. मी सुद्धा संघर्ष समितीत काम करते, खूप नाही, थोड्याफार प्रमाणात, पण जे वरती बोर्डावर काम करतात ह्या लोकांचं कार्य खूप मोलाचं आहे, खरोखर खूप मोलाचं आहे आणि त्या लोकांना खरोखर प्रोत्साहन आपल्याकडे बघून मिळणार आहे. तर मी म्हणेन की आपल्याला यापेक्षाही जास्त ताकदीने रस्त्यावर आलं पाहिजे होतं. अजूनही येऊ शकतात, ज्यांना कुणाला आजूबाजूला आवाज जातो आहे त्या लोकांनी खरोखर आहे आपल्यासाठी करतायत, त्यांचं स्वतःचं वैयक्तिक असं काही नाहीये. तर मी तर खरोखर म्हणेन की ही एकजूट शेवटपर्यंत टिकली पाहिजे. आपण कोणाविरुद्ध लढतोय याचा विचार न करता कशासाठी लढतोय हे प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे. कारण घर जर आपलं गेलं तर कोणी आपले आसवा पुसायला येणार नाहीयेत, आपल्याला कोणी म्हणणार नाही बाई माझ्या घरात एक रात्र काढ. ज्या वेळेस आपण रस्त्यावर येणार आहोत त्यावेळेस राज बिल्डरचं काही जाणार नाहीये. तो म्हणणार नाही माझ्या घरी मी तुम्हाला घर राहायला देतो, आपल्या हक्काचं आपल्याला देत नाही, त्याचं तो काय देणार आहे. तर मला माझी कळकळीची विनंती सर्व नागरिकांना आहे की तुम्ही कोणीही कधीही मीटिंगला बोलावल्यानंतर न कंटाळा करता, माझी ड्युटी जाईल, मला सुट्टी घ्यावी लागेल याचा विचार न करता, हे लोक आपल्यासाठी सुट्ट्या घेऊन एक दिवस नाही अहो रात्र काम करतायत. रात्री कंटिन्यू अडीच तीन वाजेपर्यंत हा स्टेज बांधण्याचं काम चालू होतं आणि कंटिन्यू आम्ही अपडेटमध्ये होतो. तुम्हाला फक्त दोन तास मोलाचे द्यायचे आहेत. तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. जे राहिले असतील त्यांना सुद्धा मी येण्यासाठी आव्हान करते. आणि विशेषतः राजेश सोनवणे साहेब असतील, दिलीप करपे भाऊ असतील, गुप्ते सर असतील, प्रसाद भंडारी साहेब असतील, मी यांचं सगळ्यांचं खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे हो. कोणी नाही, आपल्या घरातला व्यक्ती सुद्धा आपल्यासाठी उभा नाही राहत, पण हे लोक रात्रंदिवस आपल्यासाठी काम करतायत. काय कारण आहे? त्यांना आपल्या डोळ्यातलं पाणी दिसतंय. तर आपल्या डोळ्यातलं पाणी वाया न जाता आपण खमकेपणाने रोडवर उभं राहिलं पाहिजे. बोला राज बिल्डर, राज बिल्डर नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं, आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. आमचा हक्क आम्ही तो घेतल्याशिवाय राहणारच नाही.
तथा कर्पेवाडी संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष हे आपल्याला आपले विचार या ठिकाणी मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज या महामानवांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी कर्पेवाडी संघर्ष संस्थेच्या वतीने राज बिल्डरच्या गुंडगिरी विरुद्ध आयोजित धरणे आंदोलनास उपस्थित असलेल्या कर्पेवाडीतील माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय कामगार संघटनेचे जळगावचे जिल्हाध्यक्ष चैतन्य नन्नवरे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे धुळ्यावरून देखील अर्जुन मोरे दलित पॅन्थरचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. मालाडवरून उमरभाई शेख मुंबई प्रदेश अध्यक्ष भीमक्रांती संघटनेचे, त्यानंतर आमचे ॲडव्होकेट मीरा रोडवरून या ठिकाणी आले आहेत. अनेक मुंबईवरून इथं कार्यकर्ते या संघटनेला आले आहेत. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील पुरोगामी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित आहेत. कर्पेवाडी येथील लोक एकटे नाहीत, यांच्यासोबत इतर पुरोगामी संघटना देखील या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. याचा अर्थ असा की संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी कर्पेवाडीच्या बाजूने न्याय मिळण्यासाठी उभा आहे, लक्षात ठेवा. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपली मीटिंग या ठिकाणी पहिली झाली होती आणि त्या मीटिंग नंतर आज या ठिकाणी दुसरा आपला कार्यक्रम धरणे आंदोलनाचा होत आहे. या दरम्यान काय काय घडामोडी झाल्या याच्यावर चर्चा होणं आवश्यक आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला ज्यावेळेस आपली बैठक झाली त्यानंतर आपण राज बिल्डर विरुद्ध नवीन गवडी आणि अमित सोनवणे यांचा जो खटला चालू आहे कर्पेवाडीच्या जागेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण इंटरव्हिनर ॲप्लिकेशन सी पी सी एक दहा प्रमाणे दाखल केलेला आहे. या दोन बिल्डरांचा वाद चालू असताना आमच्या रहिवाशांचं म्हणणं पहिले ऐकून घ्या, मेहरबान न्यायालयाला विनंती केली आहे, नंतर जो काही निर्णय असेल कायद्यानुसार या दोघांविरुद्ध द्यावा असे देखील इंटरव्हिनर ॲप्लिकेशन आपण दाखल केलेलं आहे. त्यानंतर सर्वे क्रमांक सतरा, अठरा आणि चोवीस या प्रत्येक सर्वेमधील एक एक व्यक्ती घेऊन आपण न्यायालयात नियमित दिवाणी दावा देखील तीनशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस हा देखील दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये एका महिन्याच्या आत आपण स्टेटस को ऑर्डर स्थगिती घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या लागूनच दोनशे नऊची जागा देखील आहे, त्या लोकांना देखील या ठिकाणी बाधित झालेले आहेत, त्यांचा देखील दिवाणी दावा माननीय न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे.
एकूणच राज बिल्डर विरुद्ध तीन दिवाणी दावे या ठिकाणी दाखल आहेत आणि मागे महिलांना दमदाटी केली म्हणून कोळशेवाली पोलीस ठाण्यामध्ये एन सी आर त्याच्या विरुद्ध दाखल आहे का बुलडोझरनी जर तुम्ही घर खाली केलं नाही तर बुलडोझर आणून घर तोडून टाकील अशी धमकी दिली म्हणून N C R Kolshewali police स्टेशनला दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दाखल आहे. कृपया याची नोंद घ्यावी. असं असताना ज्यावेळेस एखादा खटला न्यायामध्ये न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट असताना या राज्याच्या मुख्यमंत्र्याला, पंतप्रधानाला, कोणत्याही व्यक्तीला, राजकीय व्यक्तीला त्या दाव्यामध्ये इंटरफर करण्याचा अधिकार नसतो. तो अधिकार फक्त माननीय न्यायालयाला आणि न्यायाधीशाला असतो. या ठिकाणी आंदोलनाची नोटीस दिली. आंदोलनाच्या नो-, नोटीस नंतर राज बिल्डरच्या कडून पदाधिकाऱ्यांच्या घरी गुंड पाठवण्यात आले. रात्री दोन दोन वाजता गुंड भाई लोक आले. आंदोलन करू नका म्हणून या ठिकाणी दबाव टाकण्यात आला. मी अध्यक्षांशी बोललो का मला रात्री अडीच वाजता काही राज बिल्डरने काही लोक आले होते गुंड आणि ते धमकी देत होते का आंदोलन करू नका. माझा लोकांना असा प्रश्न आहे की जो माणूस ज्या वेळेस समितीच्या मार्फत आपण न्यायालयातून स्थगिती मिळवली त्यावेळेस लोकांशी चर्चा करायला संविधानिक मार्गाने कायद्याच्या पद्धतीने जनतेसमोर येणं आवश्यक होतं. ज्या टायमाला या ठिकाणी समितीच्या वतीने सनदशीर मार्गाने आंदोलन करण्यात येत आहे, यावेळेस देखील राज बिल्डरनी सनदशीर मार्गाने पत्र देऊन समितीच्या आणि या कर्पेवाडीतील रहिवाशांची चर्चा करणं आवश्यक होतं. देखील फोन केला आहे बिल्डरने, सांगितलं का मला कर्पेवाडी डेमोलिश करायची आहे, कागदपत्र लवकर सादर करा. हे काय गुंडेगिरी आहे? मागे आमदाराच्या बंगल्यावर मिटिंग झाली, त्यावेळेस त्यांनी कोण दोन तीन साहेबांचे नावं घेतले. आता ते कोण साहेब आहे याचा देखील शोध घ्यावा लागतो. जर कर्पेवाडीच्या लोकांना न्याय मिळाला नाही तर या पडद्यामागचे जे साहेब आहेत ना यांच्या घरावर पुढचा मोर्चा नेण्याचा इशारा मी या ठिकाणी देण्यात येतो. जे गुंड लोक समितीच्या कार्यकर्त्यांवर दबाव आणतील त्यांच्या घरावर देखील मोर्चा काढू. मी जनतेला आवाहन करतो, कोण कोण गुंड आणि कोण कोण बाई आहेत त्यांची नावं समितीकडे द्या. जर कोणाला वाटत असेल स्थानिक पोलीस मॅनेज आहे तर मी शासनाकडे पाठपुरावा करेल, हायकोर्टात रिट पिटिशन करेल, पण या गुंडांना तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या खबरी असतील इथे, माझा इशारा आहे. कोण कोण बाई गुंड लोक आहे, माझी विनंती आहे, हा जनतेचा लढा आहे, जनतेच्या लढ्याच्या आड येऊ नका कृपया करून मी सांगतो. मला देखील काही लोकांनी सांगितलं की साहेब जीवाचा घातपात होऊ शकतो, हा गुंड याच्याकडे मोठं मोठं राजकीय. मी त्यांना सांगितलं मी पस्तीस वर्षापासून पाच लाख कामगारांचा राज्यातलं नेतृत्व करतो. गल्लीत कुत्रा चावून मेला तर माणूस सहज होत नाही, पण कर्पेवाडीसाठी जर मी शहीद झालो तर माझा पुतळा या ठिकाणी होईल, पण मी माघार घेणार नाही.
मला सांगा, उत्तर प्रदेशचा एक भैया बिल्डर कमरेला पिस्तूल लावून या कल्याण शहरामध्ये भाईगिरी करतो. आता माझा एक प्रश्न आहे जनतेला, जर कल्याणचा मराठी बिल्डर उत्तर प्रदेशमध्ये कंबरला पिस्तूल लावून जर भाईगिरी केली तर त्याची काय अवस्था होईल तुम्ही सांगा, काय अवस्था होईल त्याची? मला सांगा की या ठिकाणी हा बिल्डर आपल्यातल्या फितुरांना हाताशी घेऊन, अहो कल्याण ही भूमी कशी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली. बाबा तू आमची हात जोडून विनंती आहे, तू कायद्याने आमच्या समोर आहे, आम्ही सुद्धा कायद्याने समोर आहे, तर आम्ही सुद्धा भाईगिरी करू शकतो. आम्ही भाईगिरी पॅन दलित पॅन्थर मधून आम्ही जन्माला घातली. तुला इशारा देतो, माझ्या अनेक कामगार संघटना आहे. मी रेस कोर्सला एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कामगारांना काढलं होतं, फट फटाकड्यांची लळ लावली आणि रेस उधळली, आमची सुपारी दगडी साडी गेली. मी त्या स कामगार संघटना पॅन्थर रेसकोर्स कामगार संघटनेचा सरचिटणीस होतो आणि आमचे अध्यक्ष नामदेव ढसाळ होते. कोणाला माहीत असेल तर त्यांनी गुगलवर शोधा नामदेव ढसाळ काय आहे. हाजी मस्तान वगैरे दाऊद इब्राहिम नामदेव ढसाळच्या ऑफिसमध्ये पाणी भरायचे. त्यामुळे तू आम्हाला या चिरीमिरी भाई लोकांच्या याच्यावर जाऊ नको. जर आम्ही संपूर्ण दलित पॅन्थर आणि भीमक्रांतीची संघटना या ठिकाणी बोलवली तर ते जसं इंग्रजांना आंदोलन करून पळवून लावलं तसं तुला आंदोलन करून उत्तर उत्तर प्रदेशला पळवून लावू. काय ताकद आहे? आम्ही मागणी केली आहे, राज बिल्डरनी आंदोलन करायला आम्हाला प्रवृत्त केलेलं आहे. न्यायालयीन खटला असताना तू न्यायालयाचा आदर करत नाही, स्टेटस को ऑर्डर आहे, तू डिस्टर्ब करू शकत नाही, तरी ते भाडाचे बुचडे बाचडे बांधलेले गुंडे घेऊन फिरतो, इथं धमकी देतो. या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण राज बिल्डरनी त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला आमच्या पन्नास भगिनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनात गेल्या होत्या. रात्री बारा वाजेपर्यंत बसल्या तरी गुन्हा दाखल त्याच्यावर झाला नव्हता. अनेक कार्यकर्ते सामाजिक संघटनांनी दबाव आणला, त्यावेळेस राज बिल्डरवर गुन्हा दाखल झाला. जर वैयक्तिक एखादी स्त्री का एखादा माणूस जर पोलीस स्टेशनला गेला, राज बिल्डर होती, मला सांगा बांधवांनो, त्याचा गुन्हा दाखल करण्यात येईल का हो? त्याच्यासाठी एक आहे. डिमोलिश कसा करतो? आता मला सांगा, कर्पेवाडीतील एकाही व्यक्तीने त्याला संमतीपत्र दिलेले नाही, तुझं अग्रीमेंट झालेलं नाही, तुझा करार झालेला नाही कायद्याने, कायद्याने तुझ्याकडे गुंडे लोक आहेत, भाई लोक आहेत, पण या समितीवाल्यांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. ये हिंमत असेल तर कोण भाई लोक आहेत करून दाव हल्ला, संविधान आहे त्या बाबासाहेबांचं.
अरे बाबा, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये एवढी ताकद आहे, या देशाचा अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम, छोटा शकील, छोटा राजन हे कायद्याला घाबरून पळून गेलेले आहेत. या देशामध्ये सर्वात भाई जर कोणी असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा सर्वात मोठा भाई आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. काम करत असताना मागे आता मी आंदोलनासाठी कर्पेवाडीच्या शिंदे मॅडमच्या घरी मीटिंगसाठी गेलो होतो, कॉर्नर प्रेमिला ताईंच्या. एका महिलेने मला प्रश्न केला का साहेब वर्तमानपत्रात बातमी आली का मागण्या मंजूर झाल्या? मागण्या मंजूर झाल्या तर हे समोर लोक उभे आहेत, मला सांगा कर्पेवाडीतील कोणत्या लोकांच्या मागण्या मंजूर केल्या? जोरात मला सांगा. मग वर्तमानपत्रात आलेली बातमी खोटी आहे ना? मला सांगा, राज बिल्डरने बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्याला नोटीस दिली सर्वांना का भविष्यामध्ये क्लस्टर येणार आहे, तुम्ही एम ओ यू करायला या, हे खरं आहे का? तर मला सांगा, क्लस्टर योजनेला अजून गव्हर्नमेंटचं मान्यता अप्रुव्हल मिळालेलं नाही. सर्वे झालेले आपण ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी जाळपोळ झाली आणि तो विरोध करण्यात आला. मला सांगा, राज बिल्डर जमिनीचा मालक यांच्या विरुद्ध नवीन गवडी अमित सोनवणे यांनी सेशन कोर्टामध्ये एक खटला दाखल केलेला आहे या जमिनीच्या बाबतीत. तर यामध्ये पहिलं अग्रीमेंट जमीन मालकांनी सोनवणे बिल्डर आणि नवीन गवडी या लोकांशी करून दिलेलं आहे. त्यानंतर राज बिल्डरशी अग्रीमेंट केलं, विकसन करार केला आणि त्याच्या उतार्यावर नाव लागलं. उतार्यावर नाव लागल्यानंतर त्याला असं वाटायला लागलं की मी या जमिनीचा मालक आहे. एक लक्षात ठेवा. तर काही लोकांचं म्हणणं आहे तो हे द्यायला तयार आहे, नाही द्यायला तयार आहे, माझं ते म्हणणं नाही, परंतु या जागेचा अधिकृत विकासक अजून ठरलेला नाही, हे लक्षात ठेवा. कोणी किती आंदोलन करू द्या, खटला न्यायप्रविष्ट असताना कोणी उपोषण करू द्या, आपलं जे आंदोलन आहे हे गुंडगिरी विरुद्ध आहे, लक्षात ठेवा. आणि जमीन आणि घरांच्या बाबतीत न्याय हक्कासाठी आपल्या न्यायालयात तीन खटले चालू आहेत, अजून बिल्डर कन्फर्म नाहीये. आणि दुसरं असं का कोणत्याही प्रकारचं कन्सर्न या ठिकाणी घेतलेलं नाही. आणि या लोकांनी कर्पेवाडीचे लोक हे अतिक्रमण धारक नाहीत, स्टॅम्प ड्युटीवरून नोंदणीकृत खताने हे विकत घेतलेली खाजगी जमीन आहे. यामध्ये सर्वात मोठा गुन्हा जर कोणा असेल त्या जमीन मालक कर्पे कुटुंबाचा आहे, लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. सत्य कोणी दाबू शकत नाही. कर्पे राज बिल्डरला कोणी आणलं? जोरात बोला.
मला सांगा, ज्या वेळेस नवीन गवळी आणि अमित सोनवणे यांच्याशी विकसन करार झालेला असताना यांची हिंमत कशी झाली दुसऱ्या बिल्डरला विकायची? ही तुमच्या जनतेची फसवणूक आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर ठरवलं तर कर्पेविरुद्ध चारशे वीस प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करू शकता. चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, जामीन होणार नाही. मेकिंग ए फॉल्स डॉक्युमेंट्स. एकाशी विकसन करार केलेला असताना, न्यायप्रविष्ट असताना लोकांना घरं विकले, ते नोंदणीकृत खरेदी खताने. ही जागा येणे झालेली नसल्याने, प्लॉटिंग झालेली नसल्याने तुम्ही रीतसर खरेदी करून देखील तुमचे नाव लागले नाही जमिनीला, याचा फायदा जागा मालकाने घेतला. सातबारा कोरा होता. मी एकोणीसशे बेचाळीस पर्यंत उतारे या जमिनीचे काढले. माझे मित्र आनंद करपे त्यांचे भावबंदी आहेत, पण ते त्यांच्या विरोधात लढतात. मी त्यांच्या मदतीने त्यांच्या नावावर आरटीआय टाकून एकोणीसशे बेचाळीस ते सत्तेचाळीसचा रेकॉर्ड या ठिकाणी काढलेला आहे जमिनीचा. ही जमीन पारशांची जमीन होती, ही कूड कायद्याने या लोकांना मिळाली, हे लक्षात ठेवा. काही लोकांना माहिती नसेल, अभ्यास करत नसेल, रोजीरोटीमध्ये लोक बिझी असतात, मुलं बाळं संसार काम धंदा. पण आम्हाला कसं आहे, सामाजिक काम करायची सवय असल्यामुळे आम्ही या वसा घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी न्यायालयात केस चालू असताना किती लोक कोर्टात येतात मला सांगा. अहो, याचं रिव्हॉल्व्हरचं लायसन हे उत्तर प्रदेश या राज्याचं आहे की महाराष्ट्राचं आहे, याची चौकशी झाली पाहिजे. दुसरा मुद्दा, याचं जे लायसन आहे ते राज्यापुरतं मर्यादित आहे का ऑल इंडिया लेवलला लायसन आहे, याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि पब्लिकला धमकवण्याचा गुन्हा यापूर्वी झालेला आहे, शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला असे एनसीआर पब्लिकने दाखल केलेला आहे. हा रिव्हॉल्व्हरचा दुरुपयोग करतो म्हणून याचा लायसन परवाना रद्द करावा अशी देखील मागणी या ठिकाणी आहे. यानंतरची मागणी आहे, तर लोकांच्या सांगण्यानुसार, हे स्थानिक लोक आहेत त्यांच्या सांगण्यानुसार अशी मागणी आहे की याच्याबरोबर जे अर्धा गुंड फिरतात, कोणी दोन मर्डर कोणी चार मर्डर असे केलेले आहेत. आमची पोलीस डिपार्टमेंटकडे मागणी आहे की याच्याबरोबर जे बुचडे बांधून फिरतात त्यांची देखील पोलीस चौकशी करा, यांचे रेकॉर्ड तपासा, कोणी कोणी किती किती गुन्हे केलेले आहेत. उद्या जर आमच्या भाऊ बहिणींना कोणी वाकड्या नजरने पाहण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी याद राखा, राजेश सोनवणेचा इशारा आहे, महाराष्ट्र पेटून टाकील. चला,
संघर्ष समिती आगे बढ़ो, हम संघर्ष समिती आगे बढ़ो, सोनावणे साहेब आगे बढ़ो.
यानंतरची मागणी की या लोकांचं गुन्हेगारी रेकॉर्ड याच्याबरोबर जे फिरतात यांचं तपासलं पाहिजे, कोण कोण गुंड. आणि याला बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की याची आर्थिक परिस्थिती नाही आहे, याच्याकडून येणारा निधी फंडिंग हा ब्लॅक मनी आहे का, आर्थिक गुन्हे शाखेला मी पत्र दिले, याची तपासणी करण्यात आली. का अंडरवर्ल्डचा पैसा आहे, दोन नंबरचा पैसा आहे, या निधीची देखील चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. यानंतरची मागणी आहे की याच्या विरुद्ध कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये जनतेला धमकावल्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे, एन सी आर दाखल आहे. आमची अशी मागणी आहे की जनतेमध्ये शांतता भंग होऊ नये. सी आर पी सी एकशे सात आता सुधारित कायदा बी एन एस एस एकशे सव्वीस प्रमाणे याच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात यावी यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आमची पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही सामान्य माणसावर तात्काळ चॅप्टर करता. मग बिल्डर कायद्यातील आर्टिकल सव्वीस, संविधानातील आर्टिकल चौदा समान न्याय हक्काचं धोरण. या देशाच्या पंतप्रधानाला बी एकच मत देण्याचा अधिकार आहे, कर्पेवाडीतील रस्त्यावर झोपणाऱ्या माणसाला देखील एकच मत देण्याचा अधिकार आहे. कायद्यासमोर सर्व सारखे आहेत. मग राज बिल्डरवर प्रतिबंधात्मक कारवाई का नाही होत? गल्लीतल्या एका थोडंसं भांडण झालं किरकोळ तर चॅप्टर केस होते. मग राज बिल्डरनी पुऱ्या पब्लिकला पिस्तूल लावून धमकी दिली, एन सी आर दाखल आहे, त्याच्यावर देखील प्रतिबंधात्मक कारवाई झाली पाहिजे. आज माझा इशारा आहे, आंदोलन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमचं निवेदन घ्यावं, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पाचारण करावं असं मी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना विनंती करतो का आमच्या या ठिकाणी निवेदन घ्यावं आणि त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करावी. आणि ते उद्या मी विधिमंडळ अधिवेशनामध्ये माननीय ज्येष्ठ सदस्य माजी मंत्री एकनाथराव खडसे साहेब यांच्या देखील चर्चा केलेली आहे, नाना पटोले साहेब यांच्या देखील चर्चा केलेली आहे. या संदर्भामध्ये मी सभागृहात प्रश्न मांडणार आहे. म्हणून माझी विनंती आहे पोलीस अधिकाऱ्यांना का आम्ही संविधान मार्गाने, संविधानाच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने आंदोलन करीत आहोत. या ठिकाणी पिस्तूल घेऊन दादागिरी ही पब्लिक खपवून घेणार नाही, याच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. परत एकदा जोरात घोषणा द्या. बोल मेरी बहना, हल्ला बोल, बोल मेरी बहना, गुंडगिरी पे लाठी लेके, अरे कलम लेके, अरे किताब लेके, बोल मेरी बहना, गुंडगिरी पे, अरे भाईगिरी पे, अरे गुंडगिरी पे, भाईगिरी पे. कर्पेवाडी संघर्ष सेवा समितीचा, कर्पेवाडी संघर्ष सेवा समितीचा. कर्पेवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मान्य श्री साबाजी नाईक साहेब या ठिकाणी आपल्या आंदोलकांच्या वतीने निवेदन स्वीकारतील. मी साहेबांना विनंती करतो की आमच्या भावना या शासनाच्या गृह विभागाकडे पाठवाव्या असे जाहीर करावे.
ठीक आहे, आता ज्या आम्हाला सू सूचना भेटल्या आहेत, तुमचं निवेदन भेटलेलं आहे, ते आम्ही आमच्या वरिष्ठांना आणि शासना शासकीय कार्यालयात जाऊन त्याचा त्याचा पाठपुरावा करणार आहोत. तुमचं आंदोलन अतिशय शांततेने झालेलं आहे आणि वाहतुकीस कुठलाही अडथळा झाला नाही, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. भविष्यात देखील असंच सहकार्य करत राहा आणि पोलिसांना आणि प्रशासनाला ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्याला सहकार्य केलं, परवानगी दिली. कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित पोलीस निरीक्षक नाईक साहेब आणि त्यांचे सर्व सरकारी कर्मचारी वृंद, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर कल्याण घेटे साहेब यांचे देखील मी समितीच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. हां, महानगरपालिकेने देखील जागा उपलब्ध करून दिली अर्जंटमध्ये तातडीने आणि स्टेज बांधण्यास परवानगी दिली. या सर्व प्रशासकीय यंत्रणेचा संस्थेच्या वतीने धन्यवाद देतो. पुढील सनदशीर मार्गाने भेटूया आणि आजचे हे आंदोलन संपलं असे जाहीर करतो. जय भीम, जय महाराष्ट्र. आणि सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांच्या समितीच्या वतीने माझ्या आया भगिनी, वयोवृद्ध आई समान आमच्या कोटेकर मावशी वगैरे या सर्व महिला वयोवृद्ध असताना देखील सर्व आल्यात. सर्वांचे एकदा दुकानदारांनी दुकानात बसून आमचं भाषण ऐकलं, त्यांचे देखील मनापासून या ठिकाणी आभार मानतो. कर्पेवाडीतील जमिनीचा वाद न्यायप्रविष्ट असताना देखील आणि कोर्टाचा स्टेटस को आदेश असताना देखील या ठिकाणी राज बिल्डर आपल्या भाडोत्री गुंडांना घेऊन आणि कमरेला पिस्तूल लावून लोकांमध्ये दहशत निर्माण करीत आहे. या गुंडगिरी विरुद्ध आज या ठिकाणी कर्पेवाडी संघर्ष सेवा समितीच्या वतीने सनदशीर मार्गाने धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी शासनाला आणि कोळशेवाडी पोलीस स्टेशन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की पिस्तूल परवाना रद्द करण्यात यावा आणि याच्याबरोबर जे गुंड असतात भाडोत्री त्यांची चौकशी करण्यात यावी, राज बिल्डर विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करावी या मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. जर या ठिकाणी मागण्या मंजूर केलेल्या नाही झाल्या नाहीत तर पुढील आंदोलन हे गृहमंत्र्यांच्या बंगल्यासमोर करण्यात येईल असा इशारा समितीच्या वतीने मी देत आहे.
वर्षभरापासून तुमचं आंदोलन चालू आहे, परंतु न्याय भेटत नाहीये. तीस तीस चाळीस चाळीस वर्ष इथं रहिवासी राहत आहेत आणि बंदुकीच्या धाकावर त्यांना इथून घर खाली करण्यात येत आहे. प्रशासन ऐकत नाही. तुमचं काय सांगाल याच्याबद्दल?
नाही नाही कसं आहे, याच्यामध्ये कुठे ना कुठे काही अधिकारी भ्रष्ट असल्याच्या असल्यामुळे या ठिकाणी न्याय आणि स्थानिक राजकीय लोकांना त्याला पाठबळ आहे, लक्षात ठेवा. राजकीय पक्षांना कसं पक्षनिधी मिळाल्यानंतर ते जनतेच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतात असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि यामध्ये आम्ही प्रशासनाकडून न्याय मिळत नसल्याने माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे आणि आम्ही स्थगिती मिळवली आहे न्यायालयातून. आणि न्यायालयातून स्थगिती असताना देखील हा गुंडगिरी जर करत असेल तर आम्ही या गुंडगिरीच्या विरुद्ध या ठिकाणी आज सनदशीर मार्गाने धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता.